त्या अधिकाऱ्यांचे मित्र आहेत, त्याच्यामुळं तुम्ही त्यांना तुम्ही तुम्ही त्यांना सहकार्य केलेलं आहे आणि तलवारी उपसून माझ्या कार्यकर्त्यावर वार करायला तुम्ही पोलीस अधिकाऱ्यांनी मदत केलेली आहे. असं असं इथल्या कोळ्यातल्या सर्व गावकऱ्यांचं म्हणणं आहे, माता भगिनींचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे अजिबात डीवायएसपी साहेब इथं उभारून तुम्ही वेळ वाया घालवू नका. जे गुंड सांगलीतून आणले होते ना, त्या गुंडांना पकडण्यासाठी तुम्ही वेळ खर्ची घाला आणि ज्यांना न्याय हवाय त्या सर्व कार्यकर्त्यांना, नागरिकांना माझी कळकळीची विनंती आहे, कुणीही उभं राहायचं नाही. जे वयस्कर आहेत, जर तुमचे गुडघे दुखत असतील तर तुम्ही बाजूला जाऊन कोपऱ्यात बसा, पण इथनं या चौकातून अजिबात आपल्याला न्याय मिळाल्याशिवाय उठायचं नाही. प्रत्येकाला माझी विनंती आहे, पाठीमाग सगळ्यांनी बसा, सगळ्यांनी बसा, बसा. शेका पक्ष कशा पद्धतीने न्याय मिळवू शकतो हे तालुक्याला नाही राज्याला दाखवायचं आहे. बसा हे बाळांनो, बसा, चला बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या. आणि आज जर नाही झालं तर उद्याच्याला ही परिस्थिती सर्व तालुक्यातल्या गावांमध्ये असेल, ही मी तुम्हाला आजच सांगतो. कारण शेका पक्ष हा कायद्याने नियमाने वागणारा पक्ष आहे. इथला कार्यकर्ता कधी कायदा हातात घेणार नाही, त्याची जबाबदारी मी घेतो. आणि कोणी इथलं उठायचं नाही बाळांनो, तुमच्यावर अन्याय झालेला आहे आणि तुम्हाला न्याय हवा असेल तर कोणीही कायदा हातात घ्यायचा नाही. न्याय द्यायला न्यायपालिका आहे, पोलीस स्टेशन आहे, त्यांना आपण न्याय मागू. कोणी कोणी उठायचं, त्या अधिकाऱ्यांचे मित्र आहेत, त्याच्यामुळं तुम्ही त्यांना तुम्ही तुम्ही त्यांना सहकार्य केलेलं आहे आणि तलवारी उपसून माझ्या कार्यकर्त्यावर वार करायला तुम्ही पोलीस अधिकाऱ्यांनी मदत केलेली आहे. असं असं इथल्या कोळ्यातल्या सर्व गावकऱ्यांचं म्हणणं आहे, माता भगिनींचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे अजिबात डीवायएसपी साहेब इथं उभारून तुम्ही वेळ वाया घालवू नका. जे गुंड सांगलीतून आणले होते ना, त्या गुंडांना पकडण्यासाठी तुम्ही वेळ खर्ची घाला आणि ज्यांना न्याय हवाय त्या सर्व कार्यकर्त्यांना, नागरिकांना माझी कळकळीची विनंती आहे, कुणीही उभं राहायचं नाही. जे वयस्कर आहेत, जर तुमचे गुडघे दुखत असतील तर तुम्ही बाजूला जाऊन कोपऱ्यात बसा, पण इथनं या चौकातून अजिबात आपल्याला न्याय मिळाल्याशिवाय उठायचं नाही. प्रत्येकाला माझी विनंती आहे, पाठीमाग सगळ्यांनी बसा, सगळ्यांनी बसा बसा. शेका पक्ष कशा पद्धतीने न्याय मिळवू शकतो हे तालुक्याला नाही राज्याला दाखवायचं आहे. बसा हे बाळांनो बसा, चला बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या. आणि आज जर नाही झालं तर उद्याच्याला ही परिस्थिती सर्व तालुक्यातल्या गावांमध्ये असेल, ही मी तुम्हाला आजच सांगतो. कारण शेका पक्ष हा कायद्याने नियमाने वागणारा पक्ष आहे. इथला कार्यकर्ता कधी कायदा हातात घेणार नाही, त्याची जबाबदारी मी घेतो. आणि कोणी इथलं उठायचं नाही बाळांनो, तुमच्यावर अन्याय झालेला आहे आणि तुम्हाला न्याय हवा असेल तर कोणीही कायदा हातात घ्यायचा नाही. न्याय द्यायला न्यायपालिका आहे, पोलीस स्टेशन आहे, त्यांना आपण न्याय मागू. कोणी कोणी उठायचं
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.